हाय, welcome. आपल्याला गुंतवणुकीबद्दल जास्त समजत नाही आणि ते ठीकही आहे, कारण प्रत्येक गोष्ट आपल्याला माहिती असलीच पाहिजे असं नाही. पण आपल्याला गुंतवणुकीबद्दल समजत नसल्यामुळे आपण कोणावर तरी अवलंबून राहतो आणि आपले पैसे कोणाला तरी फीस देऊन गुंतवण्यासाठी देतो, जसं म्युच्युअल फंड मॅनेजर्स असतील. मी ते फीस देण्याबद्दल काही बोलत नाही, पण आपल्याला त्या बदल्यात चांगला परतावा मिळतो का हा प्रश्न आहे. कारण खूप सारे म्युच्युअल फंड मॅनेजर्स जे आपल्याकडून फीस घेऊन म्युच्युअल फंडमध्ये आपले पैसे गुंतवतात, ते स्टॉक मार्केटमध्ये जेवढा कमीत कमी परतावा मिळायला पाहिजे त्यापेक्षाही कमी परतावा देतात. म्हणजे एकतर परतावा कमी आणि त्यावर एवढी सगळी फीस, ज्याला एक्सपेन्स रेशो म्हणतात, आणि ही फीस प्रत्येक वर्षी चार्ज करतात आणि काही म्युच्युअल फंडसाठी प्रत्येक वर्षी थोडी थोडी वाढतही जाते. आणि म्युच्युअल फंड खरेदी करण्यासाठी मला या AMCsकडे जावं लागतं किंवा या फंड मॅनेजर्सकडे जावं लागतं आणि मला विक्रीही करायची असेल तरी परत यांच्याकडे जावं लागतं. मग असा काही मार्ग आहे का ज्यामध्ये मी स्वतः मार्केटमध्ये डायरेक्ट खरेदी किंवा विक्री करू शकतो आणि त्यामध्ये म्युच्युअल फंडप्रमाणेच कमी जोखीम असेल आणि म्युच्युअल फंडसारखाच चांगला परतावा असेल आणि कदाचित खूप साऱ्या म्युच्युअल फंडपेक्षा जास्त परतावा मिळेल? तर हो, असाही एक पर्याय आहे. म्युच्युअल फंडप्रमाणेच किंवा म्युच्युअल फंडच म्हणू आणि म्युच्युअल फंडपेक्षा कमी खर्चात. मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, स्टॉक मार्केट हा एक खूप मोठा शॉपिंग मॉल आहे. आपण खूप प्रकारची शॉपिंग करू शकतो आपापल्या परीने, आपल्या बजेटनुसार, आपल्या गरजांनुसार, आपल्या जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार आणि आपल्या माहितीनुसार. तर आज आपण ज्या शॉपिंग मॉलमधल्या म्हणजे स्टॉक मार्केटमधल्या प्रोडक्टबद्दल बोलणार आहोत त्याचं नाव आहे ETF, exchange traded fund. नाव ऐकून अवघड वाटतंय, पण या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही स्वतः इतरांना सांगू शकाल की ETF म्हणजे काय, गॅरंटीड. आता एक्सचेंज ट्रेडेड फंड किंवा ETF समजून घ्यायचं असेल तर सुरुवातीला ETFमधला E किंवा एक्सचेंज ट्रेडेड फंडमधला एक्सचेंज समजून घेऊ. एक्सचेंज म्हणजे जिथे शेअर्स किंवा फायनान्शियल सिक्युरिटीची देवाणघेवाण होते. आता इथे फायनान्शियल सिक्युरिटीचा अर्थ काय, तर अशी वित्तीय साधने ज्याचं रोकड रकमेत आपण रूपांतर करू शकतो. सांगतो, म्हणजे सोनं चांदी असेल, घर असेल, जमीन असेल किंवा शेअर्स असतील किंवा शेतातील माल असेल, जसं गहू, तांदूळ, सोयाबीन, कापूस किंवा इतरही गोष्टी असतील, जसं कच्चं तेल असेल किंवा गॅस असेल. म्हणजे जिथे या सगळ्यांची देवाणघेवाण किंवा खरेदी विक्री होते त्याला एक्सचेंज म्हणतात, किंवा एक्सचेंजचा मराठीत अर्थच होतो देवाणघेवाण.
आपल्याकडे खूप सारे एक्सचेंजेस आहेत, जसं NSE National Stock Exchange, BSE Bombay Stock Exchange किंवा MCX असेल मल्टी कमॉडिटी एक्सचेंज किंवा आणखीही खूप सारे आहेत. तर हा झाला एक्सचेंजचा अर्थ, जिथे शेअर्स किंवा फायनान्शियल सिक्युरिटीची देवाणघेवाण होते किंवा खरेदी विक्री होते. आणि ट्रेडेड फंड म्हणजे काय, तर असा फंड जो मार्केटमध्ये ट्रेड होतो किंवा ज्याचा व्यापार होतो. म्हणजे जसं शेअर मार्केटमध्ये शेअर्सची खरेदी विक्री होते किंवा आपण मार्केटमध्ये जाऊन जसं सोनं किंवा इतर गोष्टींची खरेदी विक्री करतो. म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड किंवा ETF हा एक गुंतवणुकीचा पर्याय आहे जो आपण स्वतः डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये खरेदी करू शकतो, हुबेहूब जसं शेअर्सची खरेदी किंवा विक्री करतो किंवा जसं आपण दुकानात किंवा ऑनलाईन खरेदी करतो. हा एक प्रकारचा म्युच्युअल फंडच आहे, पण एक्सचेंजवर ट्रेड होतो म्हणून एक्सचेंज ट्रेडेड फंड. म्हणजे यामध्ये दोन्ही वैशिष्ट्ये आहेत, म्युच्युअल फंडप्रमाणेही आणि शेअर्सप्रमाणेही स्वतः खरेदी विक्री करण्याची सोय. तर परत एक्सचेंज ट्रेडेड फंड किंवा ETF म्हणजे असा गुंतवणुकीचा पर्याय जो आपण स्वतः शेअर मार्केटमध्ये खरेदी किंवा विक्री करू शकतो. त्यासाठी तुम्हाला म्युच्युअल फंड मॅनेजरची गरज नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचं स्वतःचं डीमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट असावं लागतं, जे आपण शेअर मार्केटचे जे ब्रोकर्स असतात त्यांच्याकडे उघडू शकतो. त्यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड किंवा इतर डॉक्युमेंट्स द्यायची गरज असेल. ETFची फीस किंवा खर्चही खूप कमी असतो म्युच्युअल फंडपेक्षा. म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला प्रत्येक वर्षी फीस किंवा एक्सपेन्स रेशो चार्ज होतो. म्हणजे तुम्ही जेवढे वर्ष म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक ठेवाल तेवढे वर्ष तुम्हाला फीस लागेल. पण ETFमध्ये एकदा खरेदी करते वेळेस आणि दुसऱ्यांदा विक्री करते वेळेसच फीस, मग तुम्ही कितीही वर्षासाठी त्यामध्ये गुंतवणूक करून ठेवा आणि ती फीस ही खूप कमी असते. खूप कमी म्हणजे म्युच्युअल फंडची फीस 100 रुपये होत असेल तर याची 10 किंवा 5 रुपये होईल किंवा त्यापेक्षाही कमी. आता म्युच्युअल फंड कसे काम करतात हे आपल्याला माहिती आहे किंवा तुम्हाला माहिती आहे असं मी गृहीत धरतो, पण तुम्हाला माहिती नसेल तर हा आपला व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहू शकता. थोडक्यात म्युच्युअल फंड कसे काम करतात तर खूप सारे गुंतवणूकदार थोडे थोडे पैसे जमा करून म्युच्युअल फंड मॅनेजरला देतात आणि तो म्युच्युअल फंड मॅनेजर ते पैसे आपले सोन्या चांदीमध्ये किंवा शेअर्समध्ये किंवा इतर ठिकाणी गुंतवतो आणि त्यावर परतावा देतो. ETFचंही तसंच असतं. म्हणजे ETFचं स्वतःचं काही मूल्य नसतं. ETF ज्यापासून बनला आहे त्यावर त्याचं मूल्य अवलंबून असतं, ज्याला ETFचा आधार किंवा अंडरलाईंग बेंचमार्क म्हणतात. म्हणजे शेअर्सचा ETF असेल तर शेअर्सचे भाव ज्या प्रमाणात कमी किंवा जास्त होतील त्या प्रमाणात ETFचाही भाव कमी किंवा जास्त होईल. म्हणजे माझे ETFमध्ये गुंतवलेले पैसे त्या प्रमाणात कमी किंवा जास्त होतील. म्हणजे शेअर्स या ETFसाठी बेंचमार्क किंवा आधार आहेत. त्याचप्रमाणे सोन्या चांदीचा ETF असेल तर ज्याप्रमाणे सोन्या चांदीचे भाव कमी जास्त होतील त्याप्रमाणे ETFचा भावही कमी जास्त होईल आणि त्याचप्रमाणे माझे गुंतवलेले पैसेही कमी जास्त होतील. म्हणजे सोन्या चांदीच्या ETFसाठी सोनं चांदी हा आधार आहे किंवा अंडरलाईंग बेंचमार्क आहे. किंवा काही ETFमध्ये हे सगळं एकत्र असतं, म्हणजे शेअर्स असतील, सोनं चांदी असेल, बॉन्ड्स असतील. म्हणजे ज्याप्रमाणे या सगळ्यांचे भाव कमी जास्त होतील त्याप्रमाणे ETFचाही भाव कमी जास्त होईल. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्या ETFचा आधार आहेत किंवा अंडरलाईंग बेंचमार्क आहेत. आणखी सोप्या शब्दात म्हटलं तर ETF म्हणजे एक बास्केट आहे. आता बास्केटचं स्वतःचं असं काही मूल्य नसतं, पण त्यामध्ये ज्या गोष्टी असतील त्यावरून बास्केटचं मूल्य ठरतं. म्हणजे ETF एक बास्केट आहे ज्यामध्ये सोनं चांदी आहे, शेअर्स आहेत, बॉन्ड्स आहेत आणि या बास्केटचा एक छोटासा भाग मी खरेदी करतोय. म्हणजे मला या सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या मिळतील आणि ज्याप्रमाणे यांचे भाव कमी जास्त होतील त्याप्रमाणे माझे गुंतवलेले पैसे कमी जास्त होतील. ETFमध्ये डायव्हर्सिफिकेशन किंवा विविधता खूप आहे. म्हणजे खूप साऱ्या वस्तू एका ETFमध्ये असतात, जसं शेअर्स, बॉन्ड्स, सोनं चांदी. म्हणजे एका शेअरचा भाव कमी झाला तर दुसऱ्याचा वाढेल किंवा दुसऱ्याचा कमी झाला तर सोन्याचा वाढेल किंवा सोन्याचा भाव कमी झाला तर बॉन्ड्स चांगला परतावा देतील किंवा दुसऱ्या एखाद्या शेअरचा चांगला परतावा मिळेल. त्यामुळे याच्यामध्ये जोखीम खूप कमी होते आणि लाँग टर्ममध्ये जवळपास सर्वांचेच भाव वाढतात. म्हणजे 10 किंवा 20 वर्षापूर्वी जे सोन्या चांदीचे किंवा जमिनीचे भाव होते ते आज चांगल्या प्रमाणात वाढलेले आहेत. आता इथे जमिनीचा विषय निघाला आहे तर रिअल एस्टेट कंपनीचेही ETF असतात. रिअल एस्टेट म्हणजे घर, बिल्डिंग किंवा मोकळी जमीन किंवा मोकळे प्लॉट्स. आता तुम्ही म्हणाल ETFमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टीमध्ये पैसे गुंतवतात म्हणजे ETF खूप महाग असेल. तर ETFच्या एका युनिटची किंमत 10 रुपयापासून 400-500 रुपयापर्यंत असू शकते. म्हणजे जर ETFच्या एका युनिटची किंमत 100 रुपये असेल आणि तुमच्याकडे 1000 रुपये असतील तर तुम्हाला 10 युनिट मिळतील ETFचे. आणि त्या 10 युनिटमध्ये जे काही ETFमध्ये असेल ते सर्व तुम्हाला मिळेल, सोनं, चांदी, शेअर्स, बॉन्ड्स किंवा जे काही असेल ते. कधीकधी डिमांड आणि सप्लाय किंवा मागणी आणि पूर्ततेच्या फरकामुळे ETFचे भाव अंडरलाईंग बेंचमार्कपासून थोडे कमी जास्त होऊ शकतात, त्याला डिव्हिएशन म्हणतात. पण परत ते 4 किंवा 5च्या आसपास मार्केट बंद झाल्यावर अंडरलाईंग बेंचमार्कच्या आसपास सेट होतात. याला प्रीमियम आणि डिस्काउंट म्हणतात. म्हणजे दिवसभरात आपण ETF स्वस्त किंवा महाग खरेदी करू शकतो. मागणी खूप असेल आणि पुरवठा कमी असेल तर महाग, आणि पुरवठा खूप असेल आणि मागणी कमी असेल तर स्वस्त. हा फरक किंचित असतो, पण तुमची खरेदी जर करोडोची असेल तर हा किंचित फरकही खूप मोठी रक्कम होऊ शकतो. तुम्ही इंटरनॅशनल किंवा इतर देशातील कंपनीचेही ETF खरेदी करू शकता. म्हणजे कोणाला जर वाटलं मला गुगल किंवा ॲपल किंवा मायक्रोसॉफ्टसारख्या कंपनीमध्ये पैसे गुंतवायचे आहेत, तर तेही तुम्ही ETFद्वारे करू शकता. तुम्ही इतर देशातील कंपनीमध्ये डायरेक्ट शेअरद्वारेही पैसे गुंतवू शकता, म्युच्युअल फंडद्वारेही करू शकता किंवा ETFद्वारेही करू शकता. जे स्टॉक मार्केटमध्ये नवीन आहेत त्यांच्यासाठी ETF एकदम चांगला पर्याय आहे. तसं ETF सर्वांसाठी चांगला पर्याय आहे, पण जे नवीन आहेत त्यांच्यासाठी खास, कारण खर्च कमी आहे, डायव्हर्सिफिकेशन ऑटोमॅटिकली होतं, त्यामुळे जोखीम कमी होते आणि तुम्ही स्वतः स्टॉक्सप्रमाणे डायरेक्ट मार्केटमध्ये खरेदी विक्री करू शकता. ETF tax एफिशियंटही असतात म्युच्युअल फंडपेक्षा. आता तुम्ही म्हणाल, मग mutual fund कशाला आहेत मार्केटमध्ये किंवा कोणी mutual fund कशाला खरेदी करेल? तर सर्वच mutual fund ETFपेक्षा खराब परतावा देतात असं नाही, तर खूप सारे mutual fund ETFपेक्षा चांगला परतावा देतात. पण ते चांगला परतावा देणारे mutual fund कुठले आहेत आणि त्यांची फीस किती आहे आणि त्याच्या बदल्यात आपल्याला परतावा किती मिळतो आहे हे समजलं पाहिजे. म्हणून मी म्हटलं, स्टॉक मार्केट खूप मोठा शॉपिंग मॉल आहे. आपल्या आपल्या परीने आणि आपल्या आपल्या समजेनुसार खूप सारे पर्याय उपलब्ध आहेत आणि ETF त्यापैकीच एक आहे. ज्याप्रमाणे ऑनलाईन किंवा मॉलमध्ये आपण सर्व वस्तू खरेदी करून बास्केटमध्ये टाकतो, त्याचप्रमाणे ETF एक रेडीमेड बास्केट आहे. तुम्ही स्वतः खरेदी आणि विक्री करू शकता. ETFमध्ये तुम्ही SIP करू शकता किंवा लमसमही इन्व्हेस्ट करू शकता. लमसम म्हणजे एकदम पैसे गुंतवणे आणि SIP म्हणजे नियमित नियोजनाने पैसे गुंतवणे, म्हणजे जसं दर महिन्याला पैसे गुंतवणे. तुम्ही ETFमध्ये इन्व्हेस्ट करून खूप साऱ्या फंड मॅनेजरपेक्षा किंवा म्युच्युअल फंड्सपेक्षा चांगला परतावा स्वतः मिळवू शकता, तेही फीस न देता. तर हा झाला ETF किंवा एक्सचेंज ट्रेडेड फंड. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे व्हिडिओच्या शेवटी तुम्ही स्वतः इतरांना सांगू शकाल की ETF किंवा एक्सचेंज ट्रेडेड फंड म्हणजे काय. तर कमेंट करून सांगा मग आता तुम्ही इतरांना सांगू शकता की नाही ETF म्हणजे काय. आणि इतरांना सांगणंच नाही तर त्यामध्ये तुम्ही स्वतः थोडी गुंतवणूक करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही खूप छोट्या रकमेपासून सुरुवात करू शकता, जसं 100, 500 किंवा 1000. आणि हे 100, 500, 1000 दीर्घकाळामध्ये खूप मोठी रक्कम होतील. एवढी मोठी रक्कम की तुम्ही कधी त्याचा विचारही केला नसेल. आता तुम्ही म्हणाल हे ऐकायला चांगलं वाटतं, पण खरंच असं होतं का? तर ह्या ज्या बँक्स असतील किंवा मोठे मोठे बिझनेसेस असतील किंवा जे करोडपती असतील त्यांचे पैसे कसे वाढतात किंवा ते कुठे गुंतवतात? तर ते असंच शेअर मार्केट किंवा इतर ठिकाणी गुंतवतात आणि त्यांचे पैसे एवढे वाढतात. मग आपल्याला काय झालं? फक्त फरक एवढाच आहे की त्यांच्याकडे माहिती आहे आणि आपल्याकडे माहिती नाही. Happy investing.